नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव डॉक्टर संध्या गव्हाणे आणि माझ्या ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रमैत्रिणींनो, मी कॅन्सर सर्वायवर पण आहे. माझ्या चॅनलमध्ये मी कॅन्सर बाबतीत A to Z माहिती देत असते. जेव्हा मला कॅन्सर झाला तेव्हा माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला, मलाच का कॅन्सर झाला? तसं मला माझ्या मनामध्ये हा पण प्रश्न आला, काही काही लोकांना कॅन्सर का होत नाही? त्यांची जीवनशैली खराब असते, त्यांना ॲडिक्शन्स असतात, तरीसुद्धा त्यांना आयुष्यामध्ये कधीच कॅन्सर होत नाही, असं का? I am sure हा प्रश्न सगळ्यांनाच पडत असेल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याची कारणमीमांसा जाणून घेऊया. आधी सुरुवातीला आपण हे जाणून घेऊया की कॅन्सर पेशी कशा तयार होतात, कॅन्सर पेशी डेव्हलप होण्यासाठी काय कारण असतात. तर त्याचे दोन कारण असतात, एक जेनेटिक आणि एक एपिजेनेटिक. जेनेटिकमध्ये असं होतं की तुमच्या शरीरामध्ये असे काही जीन्स तयार असतात की ते कॅन्सर होण्याला प्रमोट करतात. असे काही जीन्स असतात ज्याला आपण ऑन्कोजीन्स म्हणतो, त्या तुमच्या शरीरामध्ये असतात. आणि जे ट्युमर सप्रेसर जीन म्हणजे कॅन्सर न होणारे जे जीन असतात ते तुमच्या शरीरामध्ये नसतात, त्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन कॅन्सर होतो. तसंच काही अनुवंशिक कॅन्सर असतात, पूर्ण फॅमिलीमध्ये कॅन्सरची हिस्ट्री असते, अशा वेळेस तुम्हाला कॅन्सर होण्याची शक्यता असते. तर हे झाले जेनेटिक फॅक्टर्स, म्हणजे आपल्या पेशीय स्तरावरचे फॅक्टर्स, त्याला कोणी काही करू शकत नाही. आता दुसरा फॅक्टर्स आहे एपिजेनेटिक. एपिजेनेटिकमध्ये काय होतं की तुमचं आजूबाजूचं वातावरण, तुमच्या आजूबाजूची हवा प्रदूषित आहे, पाणी प्रदूषित आहे, तुम्ही सारखे हार्मफुल रसायने, सबस्टन्स ह्याला एक्सपोजर होत आहेत. तसंच तुमची जीवनशैली, म्हणजे तुमची जीवनशैली बैठे जीवनशैली आहे, व्यायामाचा अभाव आहे, तुम्ही हेल्दी खात नाही आहेत, तुम्ही जंक प्रोसेस पॅकेज फूड्स खात आहेत. तसंच तुम्हाला काही व्यसन आहे, जसं अल्कोहोल कन्झम्पशन आहे, सिगारेट स्मोकिंग आहे, टोबॅको आहे, गुटखा खाणं आहे, ह्या सगळ्यांचा परिणाम आपल्या शरीरातील पेशींवर होतो. आपल्या पेशीचे DNA जे असतात ते डॅमेज होतात, ते डॅमेज झालेल्या पेशीपासून कॅन्सर सेल तयार होतात. तर आपल्याला हे जे दोन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत ते लक्षात आले असेल तर आपण बघूया की कॅन्सर कोणाकोणाला आयुष्यभरासाठी का नाही होत. त्याचं पहिलं कारण आहे की त्या व्यक्तीमध्ये DNA repair करण्याची सिस्टीम कदाचित चांगली असेल. आपल्या शरीरातील जे पेशी असतात ते सातत्याने डॅमेज होत असतात, वयानुसार होऊ शकतात किंवा काही व्यसनामुळे होऊ शकतात. जे एक्सटर्नल फॅक्टर, जे मी एपिजेनेटिक फॅक्टर्स जे सांगितले की कंटिन्युअस रसायनाच्या संपर्कात येण्यामुळं वगैरे, तर आपल्या पेशीमधले DNA खराब होत असतात. पण आपल्या शरीरामधली जी सिस्टीम असते, जी DNA repair करत असते, अशी सिस्टीम जर त्या व्यक्तीमध्ये असेल तर ती डॅमेज झालेले जे पेशी आहे ते लवकर दुरुस्त होतात, लवकर रिपेअर केले जातात आणि त्यापासून जे पुढे कॅन्सर होणार आहे ते होत नाही. त्यांच्यामध्ये संरक्षक जीन असतात. काही व्यक्तीमध्ये अशा संरक्षक जीन्स असतात, जसं ट्युमर सप्रेसर जीन आहे किंवा P53 gene आहे. हे जीन काय करतं की नॉर्मल पेशीपासून जे कॅन्सर सेल्स बनण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्येच ते बाधा घालतं. नॉर्मल पेशीचं अनियंत्रित विभाजन होतं आहे हे लक्षात आलं की ट्युमर सप्रेसर जीन त्याला तिथंच रोखतं. म्हणजे असे काही संरक्षक जीन्स त्या व्यक्तीमध्ये असतात, त्यामुळं त्यांच्यामध्ये जरी डॅमेज पेशी असतील, त्यांचे जीन जरी खराब झाले असतील तरीही त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होत नाही. अनुवंशिकता म्हणजे काही व्यक्तीमध्ये जसं अनुवंशिकतेने कॅन्सर होतो तसं काही व्यक्तीमध्ये अनुवंशिकतेने कॅन्सर होत नाही. म्हणजे त्यांच्या पूर्ण फॅमिलीमध्येच कॅन्सर न होण्याची प्रवृत्ती असते आणि असे चांगले जीन्स त्या व्यक्तीला मिळतात. त्यामुळं तरी त्याची लाईफस्टाईल खराब असली, जरी तो काही केमिकल्सच्या प्रभावामध्ये आला जरी असेल तरी पण कॅन्सरपासून त्याचा बचाव होतो. त्याची रोगप्रतिकार क्षमता चांगली असणे. आपल्याला माहीतच आहे की आपली इम्युन सिस्टीम असते ती नेहमी अनवॉन्टेड, अनसेफ, डॅमेज झालेले सेल्सच्या शोधात असते. आपल्या रक्तामधले जे मायक्रोफेजेस आहेत, फॅगोसाइट्स आहेत, सायटोटॉक्झिक लिम्फोसाइट्स आहेत, हे कंटिन्युअसली अशा पेशींचा शोध घेतं, त्यांना मारलं जातं आणि त्यांना बाहेर काढून टाकलं जातं. आणि यामुळे काय होतं की ज्या अशा काही पेशींमुळं पुढे कॅन्सर होणार असतो तो होत नाही. आणि ही रोगप्रतिकार क्षमता एखाद्या व्यक्तीमध्ये एवढी स्ट्रॉंग असते की त्याला आयुष्यभर कॅन्सर होत नाही. एखाद्याची जीवनशैली चांगली असते, म्हणजे एखादा व्यक्ती इतका प्रॉम्प्ट असतो, म्हणजे तो सातत्याने कंटिन्युअस इतके एफर्ट्स घालतो की तो त्याची जीवनशैली एकदम अप टू डेट असते. म्हणजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्याची एक नियमित जीवनशैली असते, चांगलं डाएट असतं, एक्सरसाइज असतं, ॲडिक्शनपासून तो दूर राहतो, ताणतणावाचा तो चांगल्या प्रकारे सामना करतो. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये काही स्ट्रेस जरी निर्माण झाला तर त्याला माहीत असतं की हा स्ट्रेस कसा घालवायचा. तर अशा पद्धतीची जीवनशैली तो कंटिन्युअसली फॉलो करतोय, तो आजन्म कॅन्सर फ्री राहील. काही काही व्यक्ती असे असतात की कधीही कुठल्याही कार्सिनोजनच्या संपर्कात येत नाही. मी मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहते, त्यामुळं इथे पोल्युशन असणं, आपल्या घरामध्ये floor cleaner, toilet cleaner, kitchen cleaner हे सगळे केमिकल्स आहेत. आपण पेंट लावतो तो सुद्धा एक केमिकल्स आहे. त्याच्यानंतर आपण जे कॉस्मेटिक्स वापरतो ते केमिकल्स आहे. आपण प्लास्टिकच्या बॉटल्समध्ये पाणी कॅरी करतो, पितो, ते सुद्धा हार्मफुल आहे. अशा काही सगळ्या गोष्टीपासून एखाद्या व्यक्ती दूर राहत असेल, तसे म्हणजे त्याच्या रसायनाचा त्याला संपर्कच येत नसेल, त्यांच्यामध्ये कॅन्सर होण्याची शक्यता नसते आणि तो आजन्म कॅन्सर फ्री राहू शकतो. ओनली चान्स म्हणजे मला जेव्हा कॅन्सर झाला तेव्हा मी असा विचार केला की मी त्यातल्या त्यात हेल्दी होते, एक्सरसाइज करत होते, मला काही ॲडिक्शन्स नव्हतं, मग मला ओव्हेरियन कॅन्सर कसा झाला? तर काही सांगता येत नाही. बाय चान्स होऊ शकतं माझ्या ओव्हरीमधली एखादी पेशी डॅमेज झाली आणि तिची अनियंत्रित वाढ होऊ लागली आणि मला कॅन्सर झाला. हे जसं बाय चान्स आहे तसं बाय चान्स असंही असू शकतो की एखाद्या व्यक्तीमध्ये एखादी पेशी डॅमेजच होत नाही, त्यापासून पेशींचं अनियंत्रित वाढच होत नाही आणि कॅन्सर होत नाही.
सायंटिस्ट सध्या हे रिसर्च करतायत की असे काही व्यक्ती आहेत की त्यांना त्यांच्यामध्ये काही रिस्क फॅक्टर होते, पण त्यांना आयुष्यभरामध्ये कधीही कॅन्सर झाला नाही. ते त्यांची लाईफस्टाईल स्टडी करतायत आणि ते हे बघतायत की नेमकं ते काय खात होते किंवा कुठल्या वातावरणामध्ये ते राहत होते, कुठली जीवनशैली ते फॉलो करत होते आणि त्याच्यामुळे त्यांना कॅन्सर झाला नाही. कारण हे जे रिसर्च आहे याच्यावरून आपल्याला काही फुलप्रूफ अशी काही स्ट्रॅटजी मिळू शकते जी आपण अवलंबली तर कदाचित कायमचे कॅन्सर फ्री होऊ शकतो. मित्रमैत्रिणींनो, मी तर म्हणेन prevention is better than cure आणि कॅन्सरच्या बाबतीमध्ये तर हे खूप लागू पडतं. मी कॅन्सर वॉरियर आहे आणि मी हे नक्की सांगू शकेन की कॅन्सर ज्यांना झाला नाही त्यांची जीवनशैली आणि कॅन्सर ज्यांना होऊन गेला आहे त्यांची जीवनशैली याच्यामध्ये खूप तफावत आहे. आम्ही कॅन्सर सर्वायवर नेहमी अशा भीतीच्या छायेमध्ये वावरत असतो की माहीत नाही परत आम्हाला कॅन्सरचा रिकरन्स होईल. त्यामुळं शक्य तेवढं स्वतःचं काळजी घ्या, स्वतःची लाईफस्टाईल चांगली ठेवा, व्यायाम चालू करा आणि कॅन्सरपासून दूर राहा. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, त्यामुळे माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटतील. तोपर्यंत मित्रमैत्रिणींनो, नेहमीसाठी स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.